लहान मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्याला रोज असं काय बनवायचं हा नेहमीच प्रश्न पडतो. तर आज मी मेथीचे थालीपीठ बनवणार आहे. थालीपीठ हे एक पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. तर बघूयात मेथीचे थालीपीठ कसे बनवायचे ते. मोठ्या भांड्यात एक कप गव्हाचे पीठ, एक कप ज्वारीचे पीठ, एक कप बेसन, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठाचे प्रमाण बदलू शकता. त्यात एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, एक चमचा ओवा चोळून घालू शकता, एक चमचा तीळ, स्वच्छ धुवून घेतलेली एक वाटी बारीक चिरलेली मेथी, एक इंच आले आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या वाटून घातले आहे आणि मीठ चवीनुसार घातले आहे. सर्व एकत्र मिक्स करून घ्या. या पिठात तुम्ही इतर भाज्या जसे पालक पण घालू शकता. थोडे पाणी घालून पीठ मळून घेतले आहे. पीठ जास्त घट्ट किंवा पातळ नसावं. पीठ व्यवस्थित मळून घेतले आहे. आता पिठाला दहा ते पंधरा मिनिट भिजण्यासाठी बाजूला ठेवले आहे. एका प्लास्टिकच्या कागदावर किंवा बटर पेपरवर थोडेसे तेल लावून घेतले आहे. पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आहे. बटर पेपरवर थालीपीठ थापून घ्या व्यवस्थित. थोडं हातालाही तेल लावा म्हणजे थालीपीठ हाताला चिकटणार नाही. व्यवस्थित थापटून घेतल्यानंतर तुम्हाला जाड किंवा पातळ पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही थापटून घेऊ शकता. पूर्णपणे तापलेल्या तव्यावर थालीपीठ सावकाश सोडा. थालीपीठ सोडल्यानंतर थोडं कडेने तेल सोडा. आता मध्यम आचेवर थालीपीठ दोन मिनिटं शेकून घ्या. दुसऱ्या बाजूने देखील शेकून घ्या. गरमागरम थालीपीठ खूप चविष्ट लागते. मग एक प्लेटमध्ये थालीपीठ काढून घेतले आहे. हे तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत पण खाऊ शकता किंवा काही नसेल नुसतं खाल्लं तरी खूप छान लागतं. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.